पंजाबराव डख म्हणतात, राज्यात नऊ डिसेंबर पासून थंडीची सुरुवात, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा हवामान अंदाज. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सांगितलंय की नऊ डिसेंबर पासून राज्यात थंडीचा प्रभाव सुरू होईल आणि आगामी काही दिवसात हवामान कोरडं राहील. यामुळे शेतकऱ्यांना काही चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण पाऊस येण्याची शक्यता नाही. कांद्याची काढणी करणाऱ्यांसाठी योग्य वेळी योग्य वातावरण असल्याचं डख यांनी सांगितलंय. कांद्याच्या काढणीसाठी पोषक वातावरणात पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना सूचित केलंय की कांद्याच्या काढणीसाठी आता सर्वोत्तम वातावरण तयार होईल. नऊ डिसेंबर पासून थंडीची सुरुवात होईल, त्यामुळे कांदा काढण्यास अनुकूल परिस्थिती आहे. तामिळनाडू आणि केरळमध्ये पावसाचा इशारा. डख यांनी पुढे सांगितलंय की तामिळनाडू आणि केरळमध्ये तेरा ते चौदा डिसेंबर दरम्यान मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यासाठी प्रवास करण्यापूर्वी शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सूचना देण्यात आली आहे. सतरा आणि एकोणीस डिसेंबर दरम्यान या भागात पुन्हा मुसळधार पाऊस होईल. राज्यात नऊ ते तेरा डिसेंबर दरम्यान कोरडे हवामान. राज्यात नऊ डिसेंबर पासून ते तेरा डिसेंबर पर्यंत हवामान कोरडं राहील. त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी देण्याचं काम आणि विविध काढणीची कामं सुरू ठेवण्याची सूचना देण्यात आलेली आहे. कांद्याच्या शेतकऱ्यांसाठी विशेषतः काढणीसाठी यावेळी सर्वोत्तम वेळ असल्याचं डख यांनी स्पष्ट केलंय. थंडीचा पारा वाढणार. राज्यभरात थंडीचा पारा वाढण्याची शक्यता आहे. नऊ डिसेंबर पासून उत्तर महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण जास्त होईल. विदर्भ, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये देखील थंडीचा प्रभाव दिसून येईल. अचानक हवामान बदलांबाबत खबरदारी. पंजाबराव डख यांनी सांगितलंय की हवामानात अचानक बदल झाल्यास शेतकऱ्यांना तात्काळ मेसेज देण्यात येईल. त्यांनी म्हटलंय की जर हवामानात काही अप्रत्याशित बदल झाले तर लवकरच एक नवीन मेसेज दिला जाईल. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.